दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालाची आकडेवारी समोर आली आहे. सत्तर जागेसाठी होणारी ही निवडणूक आता महत्त्वाची ठरली आहे. या निवडणुकीत भाजपने बाजी मारल्याचं दिसून येते, कारण एकंदरीत अठ्ठेचाळीस जागांवर भाजप आघाडीवर आहे आणि बावीस जागांवर आपला समाधान मानावं लागले. एकंदरीत दहा वर्ष सत्तेत असलेल्या आम आदमी पार्टीला नेमकं दिल्लीच्या मतदारांनी का नाकारलं, काय कारण असेल जे दिल्लीच्या मतदारांनी यावेळेस भाजपला पसंती दिली आणि अरविंद केजरीवाल यांना पाठ दाखवली आहे, या सगळ्यांची कारणं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan marathi. पहिला मुद्दा म्हणजे दहा वर्षानंतरची सत्ताविरोधी लाट. आम आदमी पार्टीने सुरुवातीच्या काळात शिक्षण, आरोग्य, मोफत सुविधा यासारख्या योजना राबवून लोकांची मने जिंकली, पण प्रदूषण नियंत्रण, पाणी पुरवठा आणि रस्त्यांची सुधारणा यासारख्या मोठ्या मुद्द्यांवर फारसा बदल दिल्लीत दिसून आला नाही आणि यामुळेच लोकांच्या मनात असं झालं की सरकार केवळ सबसिडी देते पण ठोस विकास दिल्लीत झाला नाही. दुसरा मुद्दा म्हणजे दारू घोटाळा आणि शीश महल प्रकरण. दिल्लीत दारूच्या धोरणामुळे आम आदमी पार्टीच्या नेत्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. भाजपने केजरीवाल सरकारवर दिल्ली दारूच्या तावडीत गेली असा स्पष्ट आरोप केला आणि अनेक नेत्यांवर कारवाई देखील झाली. त्यातच केजरीवाल यांच्या घराच्या कोट्यवधींच्या खर्चामुळे त्यांची साधेपणाची जी प्रतिमा समाजात होती, जनतेत होती, ती प्रतिमा त्यांची डागाळली आणि या डागाळलेल्या प्रतिमामुळेच की काय दिल्लीच्या जनतेने अरविंद केजरीवाल यांच्याकडे स्पष्ट पाठ फिरवली आहे. तिसरा मुद्दा म्हणजे केंद्र सरकारची सततच्या भांडणांचा त्रास जनतेला होत होता. आम आदमी पक्षाने नेहमीच केंद्र सरकारवर अडथळे आणत असल्याचा आरोप करत आली आहे, पण दहा वर्षानंतर लोकांना हे कारण पटेन असं झालं, कारण की लोकांना असं लोकांच्या मनात झालं की केंद्राशी समन्वय साधण्याऐवजी केवळ वाद घालण्यात आम आदमी पक्ष वेळ वाया घालवतोय आणि या वेळ वाया घालवण्यामुळे दिल्लीत हवा तसा आणि पाहिजे तसा विकास होत नाही. चौथा मुद्दा म्हणजे Congress ची युती न करता लढण्याचा निर्णय आणि ही आम आदमी पक्षाची सर्वात मोठी चूक सध्याच्या घडीला सांगता येईल, कारण की Congress ची युती न केल्याने त्यांचं मतविभाजन झालं आणि Congress ने देखील जोरदार प्रचार केला आणि भाजपच्या आरोपांना देखील खतपाणी घातलं. याचा थेट परिणाम आपण दिल्ली विधानसभेच्या मतदानावर बघू शकतो. याचा परिणाम आम आदमी पार्टीला भोगावा लागलाय. पाचवा मुद्दा म्हणजे मोफत सुविधा पण मूलभूत सोयींची दुरावस्था.
वीज, पाणी, बस प्रवास मोफत करून आपने सुरुवातीला लोकप्रियता मिळवली खरी, पण नंतर रस्ते, कचरा व्यवस्थापन आणि ड्रेनेज यांसारख्या मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळेच अनेक दिल्लीचे जे मतदार होते ते नाराज झाले, कारण रोजच्या दैनंदिन आयुष्यात त्यांना या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागतोय. भाजपचा गुप्त मतदार आणि जाट समाजाचा पाठिंबा हा सातवा मुद्दा आहे. लोकसभा निवडणुकीत दिल्लीमध्ये सातही जागा जिंकणाऱ्या भाजपने यंदा विधानसभा निवडणुकीतही आपली जादू चालवली. विशेषतः जाट समाजाचा यावेळी त्यांना मोठा पाठिंबा मिळवण्यासाठी देखील सर्वतोपरी प्रयत्न भाजपने केले आणि ते प्रयत्न यशस्वी झाल्याचे आजची आकडेवारी सांगतेय. आठवा मुद्दा म्हणजे Congress चा केजरीवाल यांच्यावर हल्लाबोल. राहुल गांधी आणि प्रियंका गांधींनी प्रचारात आम आदमी पक्षावर जोरदार टीका केली. त्यांनी शीश महल आणि भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून केजरीवाल यांना लक्ष्य केलं. हरियाणात आम आदमी पार्टीच्या वाढत्या प्रभावाचा बदला Congress ने दिल्ली निवडणुकीत घेतल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. नववा मुद्दा म्हणजे महापालिकेतील कामगिरीनं निर्माण केलेली नाराजी. दिल्ली महापालिकेची सत्ता आम आदमी पक्षाच्या हातात असूनही शहरातील स्वच्छतेची स्थिती सुधारली नाही आणि त्यामुळेच लोकांना असं वाटायला लागलं की सरकार केवळ घोषणापुरतीच मर्यादित आहेत आणि मूलभूत सुविधांवर सरकारचं काहीही कुठलंही कार्य नाही. दहावा मुद्दा म्हणजे पक्षातील इनकमिंग आणि आउटगोईंग लीडर्स. आम आदमी पार्टीमध्ये अनेक जुन्या नेत्यांनी सोडचिठ्ठी दिली आहे, ज्यामुळे पक्षाच्या अंतर्गत अस्थिरता चांगलीच वाढली. तसेच नवीन नेतृत्वाला संधी देण्याचा निर्णय कार्यकर्त्यांना पटला नाही. आम आदमी पक्षाचा पराभव हा केवळ एका कारणामुळे झालेला पराभव नाही. या कारणांना याला या पराभवाला अनेक कारणे आहेत. सत्ताविरोधी लाट, भ्रष्टाचाराचे आरोप, विकासाच्या मुद्द्यावरील अपयश, Congress सोबतची फूट आणि भाजपचा आक्रमक प्रचार यासारख्या अनेक कारणांनी हा पराभव निश्चित झालाय. या व्यतिरिक्त महिला मतदारांनी देखील यावेळेस आम आदमी पार्टीकडे पाठ फिरवल्याचं लक्षात येतंय. यावेळेस महिला मतदारांनी देखील भाजपला पसंती दिल्याचं लक्षात येतंय. याचबरोबर विद्यार्थ्यांनी आणि शिक्षित तरुणांनी देखील भाजपला मतदान केल्याचं जा स्पष्ट दिसून येतंय आकडेवारीतून. याचबरोबर आम आदमी पार्टीच्या केजरीवाल आणि आप पक्ष आता पुन्हा उभारी घेण्यासाठी कोणती रणनीती आखतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला दिल्ली विधानसभा निवडणुकीबद्दल काय वाटतं आणि दिल्लीच्या जनतेने अरविंद केजरीवाल यांना का नाकारलं असेल, आपलं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Sudarshan marathi.